केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष युवा नेते रमेश वायदंडे, राष्ट्रवादीचे राहाता तालुकाध्यक्ष संदीप सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत हॉटेल साई संगम येथे मातंग आघाडीची बैठक संपन्न झाली. यावेळी तालुका कार्यकारिणी व शहर पदाधिकारी नियुक्त्या करत नियुक्तीचे पत्र मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष रमेश वायदंडे व राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संदीप सोनवणे यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. राहाता, कोपरगाव, कोल्हार, पोहेगाव, कोकमठाण, संगमनेर, श्रीरामपूर यांसह जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष रमेश वायदंडे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करत सर्वांनी समाजासाठी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. समाजासाठी नवीन दिशा देण्याचे प्रयत्न आपण केला पाहिजे. कोणीही शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. शिकला तर समाजाची प्रगती होते असं म्हणत सर्व समाज घटकांना एकत्र घेऊन आपण यापुढे आपण काम करणार असल्याचं त्यांनी आश्वासन दिलंय. याप्रसंगी तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांच्या निवडी करण्यात आल्या व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. कोपरगाव मातंग आघाडी अध्यक्ष सुजल चंदनशिव, दीपक बाळासाहेब बागुल, कोपरगाव तालुका संघटक राहुल कारभारी त्रिभुवन, कोपरगाव तालुका उपाध्यक्ष शुभम भाऊसाहेब साळवे, राहाता शहर उपाध्यक्ष आनंद काशीनाथ पगारे, शिंगवे राहाता तालुका उपाध्यक्ष राहुल माधव सोळशे, कोपरगाव तालुका कार्याध्यक्ष ईश्वर भाऊसाहेब पगारे, पिंपळवाडी राहाता तालुका संघटक, इतर पदाधिकारी सचिन आरणे, उमेश आरणे, ऋतिक गायकवाड, मनोज नवगिरे, लहू खंडागळे, दिनेश जाधव, विशाल धोत्रे, आकाश गायकवाड, विष्णू कांबळे, किरण आरणे, दीपक माळी, आकाश आरणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मातंग आघाडीच्या वतीने अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठे तरुण युवकांची फळी उभी करून समाजावर जिथे अन्याय होईल तिथे त्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं, तसेच जिथे कुठे अन्याय अत्याचार होईल तिथे असंख्य मातंग समाज त्या अन्यायाच्या विरोधात उभे राहतील. त्यामुळे सर्वांनी एकत्र या, संघटित व्हा. मातंग समाजाला जागृत करायचं आहे व पूर्ण दलित समाज एकत्र करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. उठ मातंगा, घे संविधान, अन्यायाला जाळ खुशाल, अशी घोषणा यावेळी जिल्हाध्यक्ष रमेश वायदंडे यांनी केली. तसेच राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.